सर्वांना माझा नमस्कार. तर आज मी तुम्हाला आहे ना, जो आपण मार्गशीर्ष महिन्यात किंवा वैभवलक्ष्मीच्या पूजेसाठी जो मुखवटा आपण वापरतो त्याच्यासाठी बघा, हे माझ्याकडं साहित्य घरातच आहे. माझ्याकडं आरीवर्कचं भरपूर असं साहित्य आहे. तर मग घरामध्ये आपण कशा पद्धतीनं हा मुखवटा सजवू शकतो आणि ह्यातलं जे मी साहित्य वापरणार आहे तेही इथं दाखवलेलं आहे. हे दोन प्रकारचे ग्लू आहेत, तर मी दोन्ही पण तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दोन्ही वापरून दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर जी ही लेस आहे खड्यांची, तर ती किती मीटर लागली, परत बॉल चेन तीही किती लागली ते मी तुम्हाला शेवटी सांगेन. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकूण खर्च किती आलेला आहे तेही मी तुम्हाला शेवटी सांगेन. तर बघा, हा जो ग्लू आहे ना तो असा पाण्यासारखा ट्रान्सपरंट आहे आणि हा माझा जरा जास्त दिवसाचा असल्यामुळे थोडासा घट्ट झालेला आहे. तर अशा पद्धतीने आहे ना मी आता इथं ग्लू लावून घेते आणि मग त्याच्यावरती ही स्टोनची चेन चिटकून घेते. आणि बघा, पहिल्यांदा हा मुखवटा असा दिसत होता, तर चार ते पाच वर्ष झाले हा माझा मुखवटा घेऊन. तर म्हणलं आपण थोडंसं ह्याला वेगळा लुक देऊया, त्यासाठी मग मी आज हा घाट घातलेला आहे. आणि तुम्हालाही कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूर्ण झाल्यावर तर खूपच छान आणि सुंदर असा हा मुखवटा झालेला आहे. तर तुम्ही म्हणणार चार ते पाच वर्ष झाले आणि इतका स्वच्छ कसा काय, तर मी ह्याला आहे ना जास्त हळदी कुंकू असं पाणी घालून लावत नव्हते, तर सुकच हळदी कुंकू लावायचं, जेणेकरून आपला मुखवटा आहे ना तो अजिबात काळा वगैरे पडणार नाही. तर इथं तुम्ही पाहू शकता ही बॉल चेन आहे. तर त्या सगळ्या चेन आहेत ना आपण माप घेऊन आधीच कट करून घ्यायच्या, नंतर ही बॉल चेन आहे ना लवकर कट होत नाही. आणि जी स्टोनची चेन आहे ना ती लगेच कट होते, पण बॉल चेन खूपच घट्ट असल्यामुळं ती लगेच अशी कट होत नाही. त्यासाठी आधी सगळे माप घ्यायचे आणि मग असं कट करून घ्यायचं. जे तुम्हाला मी मोती दाखवले होते ते एक साईडून चपटे होते, तर तेही मी इथं लावून घेतलेले आहेत. आणि आता जिथं मी बॉल चेन लावत आहे ती थोडी सरकून सरकून लावायची, जेणेकरून आहे ना मुखवट्याला खूप छान असा लुक येतो. तर इथं मी सगळी बॉल चेनच लावून घेणार आहे.
चार पदरी इथं बॉल चेन मी लावून घेतलेली आहे. तर इतकंसंच केलंय तर किती सुंदर दिसत आहे, तुम्ही पाहू शकताय. आता अशा पद्धतीनं हे जे पॅच आहेत ते कसे करायचे ते मी दाखवते. तर ते मी आधीच करून घेतले होते, एक तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेला होता. तर अशा पद्धतीनं बघा घरच्या घरी आपण पॅच ही करू शकतोय. तर इथं बॉल चेन आधीच कट करून घेतलेली आहे, मध्ये छोटासा कुंदन लावलेला आहे, गुलाबीच कलरचा आहे, पण आहे ना मी दरवाजा उघडल्यामुळं आणि खिडकी उघडल्यामुळे इथं ते थोडंसं लाल दिसत आहे, पण गुलाबीच कलरचं कुंदन आहे ते. आणि दोन वेळा बॉल चेन छान अशी गुंडाळली आणि पुन्हा दोन वेळा मी स्टोनची चेन इथं गुंडाळलेली आहे, कारण की तेवढंच ते बरोबर पानाचा जो आकार आहे तो मला तेवढाच लागणार होता, त्यासाठी मग मी इथं दोन दोन वेळा व्यवस्थित असं चिटकवून घेतलेलं आहे. आणि हा जो गम आहे ना तर तो लवकर सुकत नाही, त्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला द्यावी लागतात. पण जो ट्रान्सपरंट ग्लू आहे ना त्यानं लगेचच चिटकते आणि लगेचच सुकून जाते. तर तुम्ही इथं कॅनव्हासवर वापरताना हाच ग्लू वापरायचा, कॅनव्हासवरती वापरल्यावर ना लगेच सुकतोय तो, थोडंसं उन्हामध्ये वगैरे ठेवला की पंख्याखाली. आणि छान असा सुकल्यानंतर मी कट पण करून घेतलेला आहे व्यवस्थित. आपल्याला कॅनव्हास कुठंही बाहेर दिसता कामा नाही अशा पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी अशा पद्धतीनं कट करून घेतलेलं आहे. आणि आता इथं आपण त्या ग्लूनं लावूया. तर ह्या ग्लूनं लावलं का नाही तर थोड्या वेळ आपल्याला ते पॅच आहे ना धरून बसावा लागतोय, नाहीतर हे प्लॅस्टिकचा साचा असल्यामुळं तो पॅच ह्याच्यावरून सारखा सटकतोय. तर मी इथं व्यवस्थित लावून थोडासा सुकवून मग पुढची प्रोसेस करणार आहे. व्हिडिओमध्ये सुकवत ठेवणे वगैरे सगळं दाखवल्यावर व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर इथं हे छोटे पॅच पण मी साईडला लावून घेत आहे, तुम्ही पाहू शकताय. तर मी असं लावून थोडं एक पंधरा ते वीस मिनटं सुकायला ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे लावल्यावरती पॅच आहे ना इकडच्या साईडचे मी आता दाखवत आहे. त्याच्यानंतर मी पुढची डिझाईन लगेचच करण्यासाठी घेतली, तर ते व्यवस्थित घट्ट बसलेले होते त्यामुळं. आणि मग नंतर व्यवस्थित असं सुकण्यासाठी ठेवलं तर किती सुंदर दिसत आहे. इथं तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन घ्यायला गेला तर ह्याची किंमत पाचशे नव्याण्णव, सहाशे, सातशे अशी आहे. आणि घरामध्ये आपण कमी साहित्यामध्ये हा बनवू शकतो. आणि जरी आपण साहित्य आणलेलं असलं तरी त्यातलं साहित्य आपलं उरतं आणि त्यापासून आपण नंतर कोणतीही आपल्याला काही करायचं असलं तर ते आपण करू शकतोय. तर अशा पद्धतीने ही त्यांना पाणी रंगाचे मी इथं स्टोन चिटकवून घेत आहे. तर बघा असा लुक आलेला आहे आता. तर तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला आणि अजून कोणी नवीन ताई वगैरे असतील, ताई, मावशी, दादा, माझे मित्र, त्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करत चला. लाईक करायला विसरता म्हणून मी सांगितलेलं आहे. आणि इकडं माझ्याकडं छोटे छोटे निळे स्टोन होते, कुंदनसुद्धा तुम्ही म्हणू शकताय. तर अशा पद्धतीनं मी इथं गळ्याच्या इथं आहे ना अशा पद्धतीनं मी लावून घेतलेलं आहे. तर इथं काय झालं होतं माझ्याकडून, जे ग्लूचं ती डब्बी होती ना ती थोडीशी माझी उघडी राहिल्यामुळं त्याच्यामध्ये थोडंसं घट्ट ग्लू झालेला होता आणि ते मी दाबायला गेले आणि एकदमच फरशीवरती सगळा सांडला. त्यामुळं मग मी इथं काठीनं लावत आहे अगरबत्तीच्या. तर तो ग्लूही जास्त काही वाया गेलेला नाही आहे. मी पटपट असं काठीनं लावून व्यवस्थित असं हे चिटकवून घेतलेलं आहे. आणि इथं बघा मी पुन्हा हा ग्लू वापरलेला आहे. हा ग्लूही खूप छान आहे. तर माझी मोठी ट्यूब आहे शंभर रुपयाची, त्याच्यापेक्षा लहान असते पण ती कितीला असते ते काही मला माहिती नाही. तर मी ही अशीच दुकानातून घेतलेली होती, घेऊन पण आता छान असं एक वर्ष झालेलं आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकताय मी वरती लावायला घेतलेली ही बॉल चेन खाली लावली, कारण की ज्या मापानं कट केलती ते माप खालच्या साईडचं होतं आणि मग त्याच्या वरच्या साईडची मी व्यवस्थित पाहून अशा पद्धतीने इथंही बॉल चेन चिटकवून घेतलेली आहे. तर मला पूर्ण स्टोनचाच हा वर्क करायचा होता ह्या मुकोट्याला, पण ह्याच्यामध्ये ना ही बॉल चेन पण खूप छान अशी दिसली. म्हणजे गळ्यामध्ये बघा नेकलेस कसा सोनेरी आपला असतो सोन्यासारखा, तर तशा पद्धतीनं मग मी तिथं केलेलं आहे. आणि मुकुटामध्ये पण अशा पद्धतीनं थोडं थोडं मी ते टाकलेलं आहे, त्यामुळं अजूनच लुक थोडासा छान आलेला आहे. आणि आता एका साईडचं तुम्हाला कानाची डिझाईन मी कशा पद्धतीनं करत आहे तेही दाखवते, त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची डिझाईन करून घेणार आहे. तर बघा ही लगेचच कट होते म्हणताना मी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे की ही लगेच कट होते, पण आहे ना बॉल चेन अजिबात लगेच कट होत नाही. आणि जर आपण जास्त प्रेस करून जर असं चिटकवून कट करायला गेलो तर आपल्या हाताला सुद्धा कात्रीचा कट लागू शकतोय. त्यासाठी व्यवस्थित सर्व मापं घेऊनच बॉल चेन कट करायची, अन्यथा असं तुम्ही जर लावून आता मी जसं दाखवलं तशी बॉल चेन जर कट केली तर तुम्हाला इजाही होऊ शकते, त्यासाठी मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही स्टोनची चेन माप घेऊन पण कट करू शकताय किंवा तशी पण कट करू शकताय, कारण की ती थोडी मध्ये आहे ना पातळ असते, त्यामुळं व्यवस्थित अशी कट होते, पण बॉल चेन अजिबात कट होत नाही.
आणि खूप थोडं साहित्य इथं लागलेलं आहे मला. तर बघा इकडं आहे ना व्यवस्थित असं हे लावून घेतलं. पुन्हा जे मोत्यांचे एका साईडला चपटे आणि वरती मोती अशा पद्धतीचं होतं तेही मी इथं लावून घेतलेलं आहे. माझ्याकडून व्हिडिओ थोडा स्किप झालेला आहे तर तुम्ही समजून घ्या. म्हणजे ह्यात तुम्हाला दाखवलंय तसंच तुम्ही जर घरी केलं ना तर खूप सुंदर असा हा मुखवटा आपला तयार होणार आहे. तर इथं मी बॉल चेन पुन्हा लावून घेत आहे त्याच्या साईडून आणि त्यामुळं सुद्धा लूक खूप छान आणि सुंदर असा आलेला आहे. आणि जिथं बघा तो ग्लू खूप चिकट असतो तर असं काडीनं किंवा सुई तुमच्याकडे असेल तर त्यांना व्यवस्थित असं हे प्रेस करायचं आणि हातानं बोटानं व्यवस्थित प्रेस केलं ना ते खूप असं जास्त घट्ट चिकटलं जातं. आणि अशा प्रकारे आपला हा मुखवटा तयार झालेला आहे. तर जी स्टोनची चेन होती ती दीड मीटर घेतलेली होती आणि जी बॉल चेन होती ती दोन मीटर मी घेतलेली होती. सर्व मुखवटा बनवण्यासाठी मला साठ ते सत्तर रुपये खर्च आलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.